हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी अगदी घरातीलच वस्तू वापरून एक मॅजिक पावडर बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय लागणार, प्रमाण किती घ्यावे, तसेच ती पावडर कशी वापरावी याची सविस्तर माहिती मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तसेच ही पावडर बनवायला आपल्याला फक्त 5 मिनिटे इतका वेळ लागणार आहे आणि ही पावडर आपण स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आधी आपण या पावडरपासून भांडी कशी स्वच्छ करायची ते पाहूया आणि नंतर ही पावडर कशी बनवायची ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण बाजारातून जी पावडर आणतो तीही काही खूप महाग नसतात, परंतु त्याने हात काळे पडणे किंवा बऱ्याच वेळा नखांच्या आजूबाजूचा भागसुद्धा काळा होतो. पण ही पावडर आपण अगदी घरगुती सामान वापरून बनवलेली असल्यामुळे या पावडरने असला कोणताही प्रकार होत नाही. तसेच तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, आपल्याला या ठिकाणी एक घासणी घ्यायची आहे आणि त्या घासणीच्या मदतीने ती घासणी थोडी ओली करून त्याला ही पावडर लावायची आहे आणि त्याच्या मदतीने आपल्याला तांब्याची भांडी स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, अगदी हलक्या हाताने घासली तरी पण ही भांडी स्वच्छ होतात, कारण की या पावडरने खूप जास्त काळी पडलेली भांडी असली तर तुम्ही घासणीचा वापर करा आणि जर खूप जास्त काळी पडलेली भांडी नसली तर आपण डायरेक्टली हातावर घेऊनसुद्धा या पावडरचा वापर करू शकतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, आपला तांब्या अगदी सहज आणि कमी मेहनतीमध्ये मी या तांब्याला अगदी वरच्यावर घासून घेत आहे, तरी सहजच हा तांब्या आपल्याला स्वच्छ होताना दिसत आहे. यावरील डाग सर्व आपल्याला नाहीसे होताना दिसत आहे. तसेच हा तांब्या आपल्याला वरच्या बाजूने जसा स्वच्छ होताना दिसत आहे तसाच आतल्या बाजूने सुद्धा स्वच्छ होतो. पण आतल्या बाजूने तांब्याचे तांबे किंवा तांब्याचे भरणे खूप जास्त काळी झालेली असतात आणि ते घासण्यासाठी वेळही खूप जास्त लागतो आणि मेहनतही खूप जास्त लागते. असे होऊ नये म्हणून ही भांडी आतल्या बाजूने हातही न लावता कशी स्वच्छ करावी याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही नक्की बघू शकता आणि तोही व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडेल अशी आशा करते. चला तर ही पावडर बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागले ते आपण बघूया. यासाठी सर्वात आधी आपल्याला येथे एक मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला सर्व सामान टाकायचं आहे. त्यामुळे सर्वात आधी आपण घेणार आहोत 1 वाटी गव्हाचे पीठ. आपल्या घरातील रोजच्या वापरातील आपल्याला इथे गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. त्यानंतर यासाठी लागणारे सर्व साहित्य मी पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतलेले आहे. येथे मी 2 चमचे सेंधव मीठ घेतलेले आहे. तुम्ही मीठ कोणतेही घेतले तरी चालेल. नंतर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे वॉशिंग पावडर, जी आपण कपडे धुण्यासाठी वापरतो तीच पावडर 2 चमचे घेतलेली आहे, ती पण आपण यामध्ये घालूया. त्यानंतर आपल्याला लागणार आहे फूड कलर. येथे मी येलो फूड कलर घेतलेला आहे. आपल्याला अर्धा चमचा हा कलर घेऊन तो पण आपण यामध्ये घालूया.
त्यानंतर ही पावडर बनवण्यासाठी आपल्याला एक सर्वात महत्त्वाची वस्तू लागणार आहे, ती म्हणजे लिंबू सत्व. याला सायट्रिक ॲसिड असे सुद्धा म्हणतात. आणि हे लिंबू सत्व आपल्याला किराणा शॉपमध्ये, मार्केटमध्ये सहज मिळून जातं आणि खूप काही महागही नसतं. हे मी येथे 2 चमचे घेतलेले आहे. हे 2 चमचे लिंबू सत्व आपण यामध्ये घालूया. सर्व वस्तू मिक्सरच्या भांड्यात टाकून झाल्यानंतर याला आपण मिक्सरला लावून याची स्मूथ अशी बारीक पावडर तयार करून घेऊया. तसेच यामध्ये फूड कलर टाकणे बिलकुल ऑप्शनल आहे, परंतु आपल्याला मार्केटला जशी पावडर तयार मिळते तशी पावडर बनण्यासाठी फूड कलर असेल तर नक्की वापरा, नाहीतर नाही वापरला तरी चालेल. तुम्ही बघू शकता येथे मी सर्व साहित्य मिक्सरला लावून याची स्मूथ अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. इथे आपली मस्त घरगुती अशी पितांबरी पावडर तयार झालेली आहे. आता आपण ही पावडर एका वाटीमध्ये काढून घेऊया. यानंतर मी तुम्हाला इथे समईसुद्धा स्वच्छ करून दाखवते, परंतु येथे आणखी एक सांगायचे म्हणजे तुम्हाला जर ही पावडर स्टोअर करून ठेवायची असेल तर पावडर वापरताना आपल्याला छोट्या वाटीमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून वापरायची आहे आणि आपल्या हात थोडा ओला करून हातावरही पावडर घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भांडी स्वच्छ करायची आहे. पावडर एकदम सर्व न ओली करता थोडी थोडी घेऊन आपल्याला हाताला घेऊन ओली करायची आहे. तुम्ही जर एकदम सर्व पावडर ओली केली तर ती त्याचा गोळा बनू शकतो, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या वाटीमध्ये पावडर घ्यायची आणि ती ओली करून वापरून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता समई आपली किती छान स्वच्छ होताना आपल्याला दिसत आहे. काळी झालेली समई, काळे झालेले भांडे अगदी सहजच या पावडरने स्वच्छ होतात. या ठिकाणी मी घासणीचा बिलकुल वापर करत नाही आहे, फक्त हातानेच ही समई घासून घेत आहे. तरीही समई किती स्वच्छ आणि एकदम नवीन असल्यासारखी आपल्याला इथे चमकताना दिसत आहे. तुम्हाला इथे मी आणखी एक तांब्या घासून दाखवते आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपल्याला ही पावडर क्वांटिटीमध्येही खूप जास्त लागत नाही. अगदी थोडी पावडर घेतली तरी पण आपले भांडे छान स्वच्छ निघतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण हा तांब्यासुद्धा स्वच्छ करून घेऊया आणि बघूया आपण तांब्या किती छान कमी वेळात कमी मेहनतीमध्ये अगदी बघा तुम्ही, मी वरचेवर हातावरच या तांब्याला घासत आहे आणि खूप कमी मेहनत लागत आहे आणि लवकरच हा तांब्या आपल्याला स्वच्छ होताना दिसत आहे. तुम्ही बघू शकता येथे आपला तांब्या किती छान स्वच्छ झालेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे घरच्या घरी पावडर तयार करून कमी मेहनतीमध्ये भांडे स्वच्छ करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला भेटसुद्धा नक्की द्या, कारण की अशाच प्रकारचे क्लिनिंगचे व्हिडिओ तसेच रेसिपीचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे चॅनलला भेट नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.